जाऊ द्या गाड्या मालक, घ्या समजून चला. दोन्ही गाड्या मालकांना गुलाल टाका पंच. दादा गुलाला मात्र दोघा दो, दोन्ही गाड्या मालकांना गुलाल दिला, चला असू द्या. दोन्ही गाड्या मालकांचा आभार आहे, धन्यवाद समजून घ्या. हा प्रमोद भगत कुंडलज बिंदोरच्या गोलाचे मानकरी आपलं अभिनंदन. वेतालश्वर प्रसन्न कुंडलज आणि गारुदी प्रसन्न बालिवडे हे बिंदोरचे मानकरी आपलं अभिनंदन. गाडीला बघा पायथ्यावरती.
पायथ्याला गाडी आली बा. हा ही शर्यत पेंडिंग ठेवले फक्त गाडा मालक आहेत दोघं जण या. चला पेंडिंग आले, शर्यत बघायला या, दोघाही शर्यत बघायला या.
आणि स्वरूपा संदीप तामाने पोखरकरवाडी यांचा पिस्टल आणि नवीन खरेदी चिक्या बाळा बिंदोरच्या गोलाचा मानकरी आपलं अभिनंदन. त्यांच्याकडून दोनशे रुपयाचा.